राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट यांच्या संयुक्त विद्यमाने महाविकास आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार श्रीराम पाटील यांच्या निवडणूक प्रचारार्थ रावेर मतदारसंघातील मुक्ताईनगर शहरात प्रचार रॅली काढण्यात आली आहे. या प्रचार फेरीत सहभागी होऊन शहरातील मतदारांशी प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी महिला आघाडी शरदचंद्र पवार गटाच्या रोहिणीताई खडसे यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. यावेळी महागाई कमी करणार, तरुणांना रोजगार देणार, शेतमालाला दुप्पट हमीभाव देणार हे आश्वासने देत सत्ताधारी पक्ष सत्तेत आले, पण गेल्या 10 वर्षात आश्वासनांच्या नावाखाली केवळ गाजर देऊन सर्वसामान्यांची फसवणूक करण्याचं काम केंद्रातील सत्ताधारी सरकारने केले, अशी टीका करण्यात आली आहे. या प्रसंगी महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता सुनील जगताप, मुक्ताईनगर.